सर्वांच्याच घरामध्ये लक्ष्मीची पावलं उमटतील आणि एक प्रकारे सर्वसाधारण, मध्यमवर्गीय आणि सर्वांनाच लक्ष्मी प्रसन्न झाली आहे अशा प्रकारचं अर्थसंकल्प आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी या वेळेस मंजूर केला आहे. त्याबद्दल मी आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींचं अभिनंदन करतो आणि केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामजी यांचं देखील मनापासून मी अभिनंदन करतो. कारण हा अर्थसंकल्प जो आहे तो सर्वसामान्यांना दिलासा देणार आहे आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना दिलासा देणार आहे. देशाचे लोकप्रिय आदरणीय प्रधानमंत्री ज्यांनी विकसित भारताचं स्वप्न पाहिलंय, ते आता मला वाटतं प्रत्यक्षात येईल याची खात्री देणारा हा केंद्र सरकारचा हा अर्थसंकल्प आहे. आणि म्हणून मध्यमवर्गीय दुर्बल घटकांना दिलासा देणारा, त्यांच्या जीवनामध्ये बदल घडवणारा हा अर्थसंकल्प आपण पाहतोय. आत्मनिर्भर भारताला सबळ आणि सशक्त करणारा हा अर्थसंकल्प आहे. आणि खरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या अर्थसंकल्पात नोकरदार वर्गाला जो दिलासा मिळालेला आहे त्याचं वर्णन एक अभूतपूर्व आणि क्रांतिकारी असंच करावं लागेल. कारण टॅक्स पेयरना या बजेटमध्ये छप्पर फाडके फायदा मिळालेला आहे. म्हणजे 12 लाखापर्यंत उत्पन्नावर संपूर्ण करमुक्ती देण्याचा निर्णय घेतला आहे. हा एक मोठा क्रांतिकारी निर्णय आहे आणि म्हणूनच मी मगाशी म्हणालो की कारण यामुळे करदात्यांची अधिकची बचत होईल. मोठ्या प्रमाणात त्यांना जे टॅक्स भरावा लागत होता त्यामध्ये उत्पन्नात त्यांच्या मोठ्या प्रमाणात बचत होईल आणि जो वाचलेला पैसा जो आहे त्यांचा बँकांमध्ये किंवा अन्य स्वरूपाच्या जी बचत करतील तिकडे वळेल. आणि शेवटी हा पैसा जो आहे, हा पैसा जो वाचलेला हा पुन्हा एक प्रकारे मार्केटमध्येच येईल आणि आपली अर्थव्यवस्था त्यामुळे मजबूत होईल. याच्यामध्ये शेतकरी, महिला, ज्येष्ठ नागरिक, युवक वर्ग, मध्यम वर्ग, उद्योग क्षेत्र या सगळ्या क्षेत्रांचा विचार करणारा हा विकासाभिमुख लोककल्याणकारी असा अर्थसंकल्प आहे. आणि जवळपास शिक्षण, आरोग्य आणि कृषी या तिन्ही क्षेत्रांना नवसंजीवनी देणारा अर्थसंकल्प आहे असं म्हटलं तरी ते वावगं ठरणार नाही. आणि त्यामुळे शेतकऱ्यांसाठी ज्या योजना केल्या, निर्णय घेतले, धनधान्य कृषी योजनेमुळे शेतकऱ्यांच्या घरात समृद्धी येईल. किसान क्रेडिट कार्डासाठी लिमिट वाढवलेलं आहे. कृषी क्षेत्रात तंत्रज्ञानाचा मोठ्या प्रमाणावर उपयोग करण्यात येणार असल्यामुळे दर्जेदार उत्पादनात देखील वाढ होईल, म्हणजे खर्चामध्ये बचत होईल आणि उत्पादनात वाढ होईल, असा दुहेरी फायदा यामध्ये होईल. यामध्ये आरोग्य क्षेत्रात देखील मोठा निर्णय त्यांनी घेतला आहे. कस्टम ड्युटीमध्ये कॅन्सरसह इतर 36 औषधांना, आजारांच्या औषधांना कस्टम ड्युटीतून वगळलेलं आहे. त्यामुळे गोरगरिबांना किफायतशीर औषधं मिळतील, परवडणाऱ्या किमतीत औषधं मिळतील आणि त्यांना उपचार करणं सोपं जाईल. मेडिकलच्या 10,000 जागा वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे वैद्यकीय शिक्षण आता अधिक विद्यार्थ्यांना घेता येणं शक्य आहे. त्याचबरोबर AIवर, आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर भर दिलेला आहे. म्हणजे तंत्रज्ञानावर आधारित विकास करण्यावर भर दिलेला आहे. त्यामुळे रोजगार निर्मिती आणि आत्मनिर्भर भारताच्या दिशेने ठोस पावलं या अर्थसंकल्पात टाकून सर्वसमावेशक विकासावर भर दिलेला आहे. त्याचबरोबर महिलांना कौशल्य विकासाचं प्रशिक्षण असेल, विशेषतः मागास वर्गातील महिलांना स्वयंरोजगार आणि उद्योगासाठी नवीन योजना, यामुळे गोरगरीब महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहतील आणि त्या आत्मनिर्भर होतील. युवकांच्या विकास कौशल्यावर देखील भर दिला आहे. सर्व सरकारी माध्यमिक शाळा व प्रायमरी आरोग्य केंद्रांना ब्रॉडबँड सेवा देखील देण्याचा निर्णय घेतला. 50 लाख शाळांमध्ये अटल टिंकरिंग लॅब्स या गोष्टीमुळे अद्ययावत तंत्रज्ञान तळागाळापर्यंत पोहोचेल, अगदी ग्रासरूटपर्यंत पोहोचेल आणि त्यामुळे फायदा होईल. स्टार्टअपसाठी देखील क्रेडिट लिमिट वाढवलेलं आहे आणि मध्यम तसेच सूक्ष्म उद्योगांना, MSMEसाठी देखील सोप्या पद्धतीने भांडवल उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतला. त्यामध्ये दुप्पट त्यांना भांडवल मिळेल आणि स्टार्टअपमध्ये देखील दुप्पट त्यांना जे भांडवल आणि कर्ज आहे त्याचं लिमिट देखील केलेलं आहे. त्याचबरोबर एक नवीन योजना जी हील इन इंडिया, या योजनेमुळे देशात मेडिकल टुरिझम देखील वाढेल. याचा देखील शेवटी देशामध्ये टुरिझम वाढेल. महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर टुरिझमला पोटेन्शियल आहे.
त्याचा फायदा आपल्यालाही होईल. विशेषतः महाराष्ट्रात देखील परदेशातून येणाऱ्या रुग्णांची संख्या यामुळे वाढेल आणि त्यामुळे आपल्या महाराष्ट्राला फायदा होईल. त्याचबरोबर व्यवसाय सुलभता म्हणजे ईज ऑफ डुईंग बिझनेस मध्ये देखील महत्त्वाच्या सुधारणा केलेल्या आहेत. त्यामुळे गुंतवणूक, इन्व्हेस्टमेंट करणारे जे लोक आहेत, इन्व्हेस्टर, त्यांना मोठा दिलासा मिळेल. आणि एकंदरीत सगळं जे शहरांच्या विकास कामांसाठी देखील, म्हणजे नगर विकास, अर्बन चॅलेंज फंडची घोषणा केलेली आहे, ती क्रांतिकारी आहे. शेवटी प्रत्येक शहराचं, आपल्या महाराष्ट्राचं देखील किंवा देशातल्या इतर शहरांचं, राज्यातल्या इतर भागाचं अर्बनायझेशन फास्ट होत आहे, शहरीकरण फास्ट होत आहे आणि त्यामुळे यामध्ये फायदा होईल. त्याचबरोबर उडान योजनेमध्ये 4 कोटी प्रवाशांना आणखी वाढीव सामावून घेण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे लहान लहान शहरात देखील हवाई सेवा जी आहे, एअर कनेक्टिव्हिटी, ती देखील मिळेल. हा खरं म्हणजे सशक्त भारताचा रोडमॅप आहे आणि देश आर्थिक महासत्तेकडे नेण्याचं जे स्वप्न आपल्या सगळ्यांचं आहे, त्याचं एक पहिलं पाऊल या बजेटमध्ये दिसतंय. आणि म्हणून एक अतिशय सकारात्मक आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर आर्थिक क्षेत्रात देशाचं स्थान अधिक बळकट करणारा आणि सर्व क्षेत्रांमध्ये उमेदीचं, उत्साहाचं वातावरण निर्माण करणारा हा अर्थसंकल्प आहे. कारण आपण बघतो की आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी आपल्या देशाचं नाव जगभरामध्ये ज्या पद्धतीने उंचावण्याचा प्रयत्न केला आहे, आपली अर्थव्यवस्था 11व्या क्रमांकावरून 5व्या क्रमांकावर आणली, आता ती तिसऱ्या क्रमांकावर आणण्याचा प्रयत्न आहे. त्याला खऱ्या अर्थाने या अर्थसंकल्पामध्ये चालना मिळेल. त्याचबरोबर पायाभूत सुविधांसाठी देखील मोठ्या प्रमाणावर रक्कम ठेवली. 1.5 लाख कोटींची रक्कम 50 वर्षासाठी इंटरेस्ट फ्री केलेली आहे आणि शहरी विकासासाठी देखील 1 लाख कोटी रुपयांचा फंड दिला जाणार आहे. त्याचबरोबर स्ट्रीट वेंडरसाठी देखील UPI linked card आणण्याची घोषणा देखील केली आहे. म्हणजे त्याच्यामध्ये देखील नियोजन होईल, शिस्त येईल आणि याचा फायदा सर्वसामान्य नागरिकांनाही होईल. आणि त्याचबरोबर जे आपले मजूर आहेत, मजुरांसाठी देखील ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर काम करणाऱ्या कामगारांची ई श्रम पोर्टलवर रजिस्ट्रेशन करून त्यांना ओळखपत्र देणार. म्हणजे ते असंघटित आहेत, त्यांचं कुठेही मोजमाप नाही आहे, पण अशा मजुरांसाठी देखील त्यांना आपण PM Jan Arogya योजनेअंतर्गत आरोग्य सुविधा देखील मिळतील. त्यामुळे त्यांचंही जीवन जे आहे काय त्यांना काय फिक्स असं काय त्यांचं उत्पन्न नाही आहे आणि त्यामुळे असंघटित कामगारांना देखील न्याय देण्याचा काम यामध्ये केलेलं आहे. त्यामुळेच मी म्हणालो की खऱ्या अर्थाने हा अर्थसंकल्प जो आहे हा आपण लक्ष्मीची पावलं येती घरा तोची दिवाळी दसरा म्हणतो आपण ना, तसं हा एक असा अर्थसंकल्प आहे की सर्वसामान्य मध्यमवर्गीय लोकांच्या घरात लक्ष्मीची पावलं उमटल्याशिवाय राहणार नाहीत. आणि त्यामुळे आदरणीय प्रधानमंत्री महोदयांना मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो, मनापासून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि गेल्या 2.5 वर्षामध्ये देखील महाराष्ट्रासाठी त्यांनी वाढवणसारखं 76 कोटीचा मोठा प्रकल्प, त्याचबरोबर आपलं मेट्रोसाठी, रेल्वेसाठी, रस्त्यांसाठी, फ्लायओव्हरसाठी, अनेक बुलेट ट्रेनसाठी, अनेक योजनांसाठी त्यांनी आपल्याला पैसे दिलेले आहेत. त्यामुळे लाखो कोटी या महाराष्ट्राला देखील गेल्या 2.5 वर्षात त्यांनी दिले आणि त्यामुळे या महाराष्ट्राला देखील आपल्याला पुढे नेता आलं. आपली जी एक रेल्वे केली ना, काय ती वंदे भारत, त्याच्या देखील अनेक ट्रेन्स महाराष्ट्रात कनेक्टिव्हिटीसाठी दिल्या. त्यामुळे एकंदरीत 2.5 वर्षात महाराष्ट्रामध्ये देखील खूप पैसे केंद्राकडून मिळाले. कारण केंद्र आणि राज्य सरकार जेव्हा एका विचाराचं असतं आणि मग आपण एका विचाराने विकासाचा अजेंडा घेऊन पुढे जातो, त्यावेळेस मग केंद्र देखील आपल्याला भरभरून देतं. आणि म्हणून मी पुन्हा एकदा आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी जे देशाला आर्थिक महासत्तेकडे नेण्याचं स्वप्न पाहत आहे त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामजी यांचंही मनापासून अभिनंदन करतो.
सर, लाडकी बहीण योजना तर केंद्र सरकार राबवणार असं म्हणताय, काय अशी माहिती आहे?
बघा, आपल्या या बजेटचा फायदा अर्थसंकल्पाचा, आपली तर योजना आहे लाडक्या बहिणींची, याच्यामध्ये महाराष्ट्रातले नोकरदार खूप जास्त आहेत, त्यांना त्याचा फायदा होईल. त्याचबरोबर करदात्यांना त्याचा फायदा होईल, कारण सर्व करदाते, जास्तीत जास्त करदाते हे महाराष्ट्रामध्ये आहेत, म्हणजे करदात्यांना बेनिफिट होईल आणि या क्रांतिकारी निर्णयाचा. आणि महाराष्ट्रातल्या आमच्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके विद्यार्थी, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ या सगळ्यांनाच याचा फायदा होईल.
तर कोविड काळ असेल या नोटबंदी असेल, याच्यामुळे मोठा फटका बसला होता भारताला. त्याच्यानंतर पुढे सावरत सावरत महाराष्ट्र देखील सावरला.
आणि महाराष्ट्रातलं कृषी, पर्यटन, पायाभूत सुविधा, उद्योग या सर्वांना बळकटी देणारा हा अर्थसंकल्प आहे.
तर कोविड काळ असेल या नोटबंदी असेल, मोठा फटका बसला होता. त्यानंतर सावरत सावरत आता कुठे महागाई देखील वाढायला लागलेली आहे. अनेक दरामध्ये वाढ केलेली आहे प्रवासामध्ये. असं बघतात एकीकडे.
नाही, आता म्हणून याच्यामध्ये तुम्हाला एकीकडे जो बेनिफिट दिलेला आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही 12 लाखाचं उत्पन्न ज्यांना आहे त्यांना तुम्ही याच्यातून पूर्ण सूट दिली आहे. त्यामुळे फार मोठ्या प्रमाणावर हा बेनिफिट जो आहे हा मध्यमवर्गीय नोकरदारांना मिळेल आणि त्यामुळे एक मोठा दिलासा या बजेटमुळे लोकांना मिळालेला आहे.
सर, अनेक टीव्ही असेल, इलेक्ट्रॉनिक ज्या वस्तू आहेत ते सुद्धा कमी झालेले आहेत या आजच्या बजेटमध्ये.
हो, मी मगाशी म्हटलो ना की कॅन्सर सारखे इतर 36 आजार जे आहेत त्या आजारांना कस्टम ड्युटीमधून सूट दिलेली आहे.
हिंदीमध्ये करूया.
हां.
हिंदीमध्ये करूया.
आणि कर ह्याच्याबरोबर 12 लाखाचं उत्पन्न करमुक्त करण्याबरोबर जे स्टँडर्ड डिडक्शनची मर्यादा 50,000 होती ती पण 75,000 केली, त्याच्यामुळे देखील फायदा होईल. आज का जो अर्थसंकल्प है ये मैं कहूँगा कि हर घर में लक्ष्मी प्रसन्न हुई है. लक्ष्मी क्या कहते हैं उसको, लक्ष्मी के पाव कदम हर घर में पड़े हैं. जैसे मराठी में कहावत है, लक्ष्मी येती घरा तोची दिवाळी दसरा, वैसे इस अर्थसंकल्प में लोगों के जीवन में दिवाली दसरे जैसा आनंद लेकर ये बजट आया है. इसका मैं स्वागत करता हूं और देश को महासत्ता की ओर ले जाने का सपना देखने वाले आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी का अभिनंदन करता हूं और उनको बहुत बहुत महाराष्ट्र की ओर से धन्यवाद देता हूं. और हमारे केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीताराम जी, इनका भी अभिनंदन करता हूं. ये पहला कदम है देश को आर्थिक महासत्ता की ओर ले जाने वाला. जो के अर्थसंकल्प है ये सामान्य लोगों को, मिडिल क्लास को ये एक बहुत बड़ी ताकत देने वाला है. मैं कहूँगा कि ये तो देखेंगे हम तो एक टैक्स पेयर जो है उनको 12 लाख तक का टैक्स माफ कर दिया है, उनका स्टैंडर्ड डिडक्शन का लिमिट बढ़ा दिया है. ये एक तरह से छप्पर फाड़ के लोगों को अर्थसंकल्प में देने की कोशिश केंद्र सरकार ने की हुई है. इसमें नौकरी करने वाले लोग, जो सर्वसामान्य लोग, इनको बहुत बड़ा फायदा होगा और ये टैक्स में से बचा हुआ पैसे जो है वो कोई सेविंग करेंगे, कोई इन्वेस्ट करेंगे, आखिर ये मार्केट में आएगा और अर्थव्यवस्था को चालना में बढ़त मिलेगी. इसलिए इसमें सभी लोगों को इन्वॉल्व किया है. किसान है, महिला है, सीनियर सिटीजन है, युवा है, मिडिल क्लास है, इंडस्ट्री उद्योग क्षेत्र है, मतलब एमएसएमई है, स्टार्टअप है, सब है. सभी क्षेत्रों को, सभी वर्गों का इसमें विकास करने का सोचकर ये अर्थसंकल्प बनाया है. मैं ये भी कहूँगा, एजुकेशन और हेल्थ और कृषि, ये तीनों विभाग जो है उसको भी एक मजबूत करने का, संजीवनी देने का ये अर्थसंकल्प है. और इसलिए कई योजना है, धनधान्य कृषि योजना जो किसानों को मजबूत करेगा, किसानों के घर में समृद्धि लाएगा. किसान है हमारा जो कहते हैं हम अन्नदाता है और उसको भी मजबूत करने का काम किया है. किसान का क्रेडिट कार्ड का लिमिट भी बढ़ाने का निर्णय लिया है और उसमें कृषि विभाग में, खेती विभाग में नए नए एडवांस टेक्नोलॉजी का इस्तेमाल भी करने का निर्णय लिया है. इससे लागत कम होगी और आमदनी जो है, उत्पादन बढ़ेगा, इससे किसानों को फायदा होगा. कस्टम ड्यूटी में से कैंसर जैसे और 36 बीमारियों के दवाइयों पर से कस्टम हटा दी गई है, इसलिए बहुत उनको अफोर्डेबल कीमत में दवाइयाँ मिलेगी, उनकी जान बचेगी. और एआई पे भी बहुत ही फोकस किया है. आर्टिफिशियल इंटेलिजेंस जो है उसके ऊपर भी आज जमाने के साथ हम जा रहे हैं, तो रोजगार निर्मिती है और आत्मनिर्भर भारत की ओर ये कदम बढ़ाने वाला अर्थसंकल्प है और इसलिए महिलाओं को भी बहुत काफ़ी इसमें फ़ायदा दिया है. कौशल्य विकास प्रशिक्षण है, स्टार्टअप है, उसकी लिमिट बढ़ा दी है और ये सभी लोगों को, ये एजुकेशन हो, हेल्थ हो, इस क्षेत्र को मजबूत करने का काम इसमें किया है. और इसलिए ये बजट जो है ये मेडिकल टूरिज्म को भी बढ़ावा देने का काम किया है, क्योंकि महाराष्ट्र में विदेश में से भी कई मरीज आते हैं, इससे भी उनको भी फायदा होगा और हमारे महाराष्ट्र के मेडिकल टूरिज्म को भी और मेडिकल सेक्टर को भी फायदा होगा.
और इसमें रोजाना काम में सुलभता आनी चाहिए, इसलिए ईज ऑफ डूइंग बिजनेस पे भी फोकस किया है, उसको भी फायदा किया है. और बहुत मैं इतना ही कहूँगा कि ये सशक्त मजबूत भारत का एक रोड मैप इस अर्थसंकल्प में दिखाई दे रहा है.
सर,
पिछले 2.5 साल में भी केंद्र ने हमें बहुत पैसे दिए हैं. बुलेट ट्रेन हो, मेट्रो हो, रेलवे हो और इसके साथ ये जो वाढवण का पोर्ट है, ये 76,000 करोड़ का, नगर विकास हो, कई जो हमारे प्रस्ताव आए हैं उस प्रस्ताव को केंद्र सरकार ने कभी ना नहीं कहा, हमें खाली हाथ नहीं भेजा. जो हमने राज्य के विकास के लिए मांगा वो देने का काम किया. इसका फायदा भी हमें ये विधानसभा के चुनाव में हुआ है, डबल इंजिन सरकार का.
सर, विरोधकांचं म्हणणं आहे की हे जे बजेट आहे कुठेतरी पोटात गोळा आणण्यासारखं बजेट आहे, त्यामुळे अदानी असेल या भाजपला हे बजेट पुरेसे आहे असं आता विरोधक म्हणाला.
सोयीचं बजेट आहे.
विरोधकांना काय पाहिजे? विरोधकांनी एवढाच विचार केला पाहिजे. खरं म्हणजे हे बजेट काय महाराष्ट्र आपल्या देशातच आहे ना, का देशाच्या बाहेर आहे? या मागच्या बजेटमध्ये पण असाच त्यांनी आरोप केला, महाराष्ट्राला काय दिलं, महाराष्ट्राला काय दिलं. अरे नंतर कळलं की महाराष्ट्राला प्रत्येक योजनेमधून पैसे आहेत, कारण आपल्याकडे करदाता सगळ्यात जास्ती आहेत, त्याचा बेनिफिट त्यांना होणार. नोकरदार वर्ग जास्ती आहे, त्याचा बेनिफिट होणार. त्याचबरोबर आमच्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके विद्यार्थी, ह्या लाडके सिनियर सिटीजन यांना देखील याचा फायदा होणार आहे. त्यामुळे या बजेटमध्ये भरभरून तरतुदी आहे, तुम्हाला डिटेल सगळं कळेल. आणि मग विरोधक मागच्या वेळेस पण असंच बोलले, नंतर डिटेलमध्ये त्यांना कळलं महाराष्ट्राला या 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 योजनेमध्ये पैसे आहेत, या योजनेत पैसे आहेत, मग त्यांची तोंड गप्प झाली. त्यामुळे आता देखील संध्याकाळी त्यांचे आवाज बंद होतील. मी एवढंच सांगतो, बजेटने किंवा या अर्थसंकल्पात महाराष्ट्राला काय दिलं हे विचारण्यापेक्षा महाराष्ट्राने तुम्हाला या विधानसभेत काय दिलं याचं आत्मचिंतन, आत्मपरीक्षण विरोधकांनी करावं.
सर, पृथ्वीराज चव्हाण असं म्हणतायत की आताचा जो युनियन बजेट आहे हा निराशाजनक आहे.
जे निराश झालेले लोक आहेत त्यांना आशावादी कसं करता येईल? कारण या महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांना विधानसभेत निराश करून टाकलेलं आहे. कारण काम करणाऱ्या लोकांच्या मागेही महाराष्ट्रातली जनता राहिली आणि म्हणून लँडस्लाईड मॅन्डेट या महाराष्ट्रातल्या जनतेने महायुतीला दिलं. त्यामुळे महाविकास आघाडीची स्वप्न भंग पडली. त्यांनी मंत्रिमंडळ प्रस्तावित मंत्रिमंडळ तयार केलं होतं, फाईव्ह स्टार हॉटेल बुक केले होते, हे सगळे आपल्या महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांची बुकिंग रद्द केली आणि त्यांना घरी पाठवलं. त्यामुळे ते निराश झालेले आहे. मी काय कोणाच्या वैयक्तिक बोलत नाही. पृथ्वीराज बाबा तसा माणूस सज्जन आहे, पण हे महाविकास आघाडी जी आहे ती निराश झालेली आहे आणि म्हणून हे एवढं लोकांनी डोक्यावर घेतलेलं बजेट, यामध्ये सर्व घटकांना न्याय दिलेला आहे. या बजेटला निराशाजनक बजेट म्हणणं म्हणजे खऱ्या अर्थाने एक हे दुर्दैव आहे.
सोयाबीन
महंगाई में कितनी रोक पड़ेगी सर ये बजट को लेकर?
ये बजट में कपास, सोयाबीन को भी ध्यान में रखा है, उसमें भी कुछ बदलाव लाने की बात भी की है. इसलिए किसानों को भी केंद्र बिंदु मानकर इसमें काम किया है. इसलिए ये किसानों का, आम आदमी का, महिलाओं का, सभी लोगों का, हर वर्ग के लिए बहुत दिलासाजनक ये बजट है. मैंने पहले ही कहा कि ये छप्पर फाड़ के देने का काम, किसको एक्सपेक्टेशन नहीं था इतना, ये एवढं अपेक्षित नव्हतं, परंतु आदरणीय मोदी साहेबांनी तिसऱ्यांदा या ठिकाणी त्यांना देशाने कौल दिला, तिसऱ्यांदा त्यांनी प्रधानमंत्रीपदाची हॅट्रिक केली आणि महाराष्ट्रात देखील एकतर्फी विजय मिळाला. आणि म्हणून शेवटी लोकांनी, ज्या लोकांनी आपल्याला हॅट्रिक साध्य करून दिली, ज्या लोकांनी आपल्या मागे उभे राहिले, त्या सर्वसामान्य लोकांना अर्थसंकल्पातून दिलासा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला सांगा, यापूर्वी काँग्रेस असेल, कुठलं इंडिया आघाडी असेल, इंडिया अलायन्स असेल, हे काय म्हणायचे? काँग्रेस म्हणायचे गरिबी हटाओ, गरिबी हटाओ, गरिबी हटाओ. हटली गरिबी? गरीब हटला? गरीबी हटी नहीं, गरीब हट गया. लेकिन मोदी जी ने 35 करोड़ लोगों को गरीबी से ऊपर उठाया, उनका जीवनमान ऊंचा कराया और 80 करोड़ लोगों को मुफ्त में राशन देने का निर्णय किसने लिया है? उसको आगे 5 साल को बढ़ाया, किसने किया है? आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी ने किया है.
सर, लाडली बहन योजना सेंटर की तरफ से यूज की जाएगी तो महाराष्ट्र में उसका बर्डन कहीं ना कम होगा, तो उसको लगता है फायदा होगा इस चीज को लेकर?
देखिए, हम महाराष्ट्र और केंद्र सरकार एक ही है, एक विचारधारा के पार्टी है हमारी, सरकार है एक विचारधारा वाली. क्या विचारधारा हमारा? लोगों की सेवा करना, लोगों को न्याय देना, लोगों का विकास करना और ये राज्य का और देश का विकास करना.
ये देश की प्रगति करना, राज्य की प्रगति करना, यही हमारा एजेंडा है.
सर, संजय
संजय शिरसाट असं म्हणालेले आहेत की उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं.
अरे बाबा, त्यांनी मला फोन केला होता. त्यांनी काय म्हटलं ते तुम्ही छापत नाही, दुसरंच छापताय. आणि याच्यावर खासदार श्रीकांत शिंदेनी तिकडे बाईट दिलेली आहे, त्यामुळे मी त्याच्यावर काय बोलत नाही.
सर, शास्त्री कुठेतरी पाठराखण करत आहे मुंडेंची.
आज चांगला दिवस आहे, एवढा आनंदाचा दिवस आहे, हे लोकांच्या जीवनामध्ये लक्ष्मी प्रसन्न झालेली आहे. तर तुम्ही आता हे बाकी विषय आज नका, उद्या आपण भेटू आणि उद्या
सर, सोनिया गांधी ने राष्ट्रपति को पुअर लेडी करके कहा था, इस चीज को आप किस तरीके से?
देखिए, राष्ट्रपति एक सर्वोच्च पद है, सर्वोच्च पद है. जब अन्य राष्ट्रपति थे जो दूसरे पार्टियों के थे, राष्ट्रपति किसी पार्टी का नहीं होता है, राष्ट्रपति पूरे देश का एक प्रथम नागरिक, सर्वोच्च स्थान पे बैठा हुआ एक पद है वो, और ऐसा उनके बारे में कहना ये बहुत ही दुर्भाग्यपूर्ण है. और मुझे लगता है कि ये बजट देखकर निराशाजनक वक्तव्य उन्होंने किया होगा. तो मैं इतना ही कहूँगा कि जब इससे पहले भी जो राष्ट्रपति थे उनका भी हम सभी लोग सम्मान करते थे, और अभी जो राष्ट्रपति हमारी द्रौपदी मुर्मू मैडम है, वो उनका भी सम्मान पूरा देश ने करना चाहिए.
सर, एक राज ठाकरेंनी सामनातून समर्थन केलंय त्यांच्या भूमिकेचं, त्या संदर्भात काय?
राज ठाकरे राज ठाकरे.
कुणाच्या भूमिकेचं?
राज ठाकरेंनी जी भूमिका घेतली, भाषणातून जे बोलले होते, त्याचं समर्थन सामनातून करण्यात आलं.
त्यांनी
नैराश्य दाखवले की
सामनाने केलंय. अच्छा, मग ते जे मोदीजींच्या आणि अमितभाईंच्या आणि आमच्या महायुतीच्या विरुद्ध बोलतील ते एक वाईट बोलू दे, चांगलं बोलू दे, त्याचं समर्थन तर सामनामध्येच होणार ना. कारण आमच्या विरुद्ध आरोप करणं, आमच्या विरुद्ध बोलणं, शिव्याशाप देणं हे त्यांचं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य पार पाडतायत. त्याच्याबद्दल मला काही जास्ती बोलायचं नाही.
प्रवीण दरेकरच्या आरोपानंतर एसआयटी स्थापन झालेली आहे. कुठेतरी फडणवीस आणि शिंदेना खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याचं काम षडयंत्र सुरू होतं, त्या संदर्भात आता एसआयटी आता स्थापन झाली.
नाही, यामध्ये महाविकास आघाडीमध्ये असताना मी यापूर्वी देखील म्हणालेलो आहे की त्यावेळेस देवेंद्रजी विरोधी पक्षनेते होते, मी महाविकास आघाडीत होतो, मंत्री होतो आणि देवेंद्रजींच्या बरोबर इतरही काही 3-4 लोक यांना देखील खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याचा प्लॅन होता आणि त्याच्यामध्ये आणि एक जी व्हिडिओ क्लिप निघाली त्याच्यामध्ये देवेंद्रजी आणि एकनाथ शिंदे या दोघांना त्या खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याचा प्लॅन झाला होता. ही वस्तुस्थिती होती. आणि हे खरं म्हणजे दुर्दैव आहे, देवेंद्रजी तर विरोधी पक्षनेते, पण मी तर सत्ताधारी पक्षातला होतो आणि पण तो मौका, संधी त्यांना मिळाली नाही, कारण मी सरकारच पलटवून टाकलं.
प्लॅन फसला.
प्लॅन फसला.
त्यांच्यावर मोका लागला.